Shahapur 135 मतदारसंघामध्ये आपण दौरा करत आहोत. कळंबे विभागातील या मतदान केंद्रावरती आपण आलेलो आहे. आपल्या सोबत आहेत पोलिस पाटील Mukund Bhadange. ते या केंद्रावर झालेल्या मतदानाची टक्केवारी आपल्याला सांगणार आहे. कशा प्रकारचं वातावरण, मतदारांमध्ये उत्साह या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतो?
आत्तापासून आज आत्तापर्यंतची जी टक्केवारी आहे, वजा 135, 202, 203, 204 असे या ठिकाणी 3 बूथ आहेत. गेल्या मागील वर्षी जरा लोकांची गर्दी झाली होती, त्याच्यामुळे आत्ता यावर्षी 3 बूथ केलेले आहेत. तरी पण 202ची जी टक्केवारी आहे ती 3 वाजेपर्यंत 50% होती. 203ची जी टक्केवारी आहे ती 41.39% आहे. 204ची जी टक्केवारी आहे ती 47.65% अशी आहे. आणि लोक आता चांगल्या प्रकारे या ठिकाणी कोणती गडबड गोंधळ न करता शांततेत सुव्यवस्थित येथे रांगेमध्ये येऊन आपला मतदानाचा हक्क बजावत आहेत. आणि यापुढे देखील ते असेच आपल्याला सहकार्य करतील आणि अशा प्रकारचे या ठिकाणी मतदान येथे सुव्यवस्थितरित्या पार पडलेलं आहे.
कशा प्रकारचा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे?
या ठिकाणी 203ला, 2ला आणि 204ला प्रत्येक 2 कॉन्स्टेबल, एक होमगार्ड, एक NSS कॅम्पचं आणि बाकी 6 कर्मचारी आणि एक PRO अशी नेमणूक केलेली आहे. तरीसुद्धा ते सुद्धा हे इथे चांगल्या प्रकारे असे कामकाज करत आहेत आणि अशा प्रकारे शासनाने या ठिकाणी चांगल्या प्रकारे असं नियोजन केलेलं आहे.
जनता दरबारशी बोलण्याबद्दल धन्यवाद.
Thank you.